याला चंद्रिका म्हणतात. याच्यावर आळे काय होती म्हणजे त्यांचं पाला खायचा पिरियड संपला का या चंद्रिकेवर चढती ती आणि याच्यावर हे कोष तयार करायला सुरुवात करते. बघा, तर चुना मारण्याने काय होतो, जो खाली पाला शिल्लक असतो ना तो पाला सुकतो.
आता ही तुम्ही लागवड केली आहे, ही किती केली आणि कशा प्रकारची केली?
आता ही आम्ही 2 एकर लागवड केली, म्हणजे आधीची पण लागवड आहे आमची, पण आता ही 2 एकर केली नवीन लागवड आम्ही. आणि ही असं रोप आणलं आम्ही यावेळेस, ही पिशवीतलं रोप आहे ना, हे रोप आणून याची लागवड केली आहे. आणि हे 4 बाय 2ची लागवड केली आता आम्ही नवीन.
आता हे रोप कुठे भेटतं आपल्याला?
हे रोप आम्ही पुण्यावरून चाकण म्हणून गाव आहे पुण्याला, ते तिथून आम्ही हे रोप आणलं. हे आम्हाला 5-5.5 रुपये रोप पडलं आहे. तर याच्यामध्ये प्रकार असतात, काही लोक कसं करतात, काडीची लागवड करतात आणि दुसरं एक रोपाचा प्रकार असतो तो गादी वाफा तयार करून त्यात अशा काड्या लावून ते पण एक रोप तयार असतं. पण याचं कसं पिशवी ना याची मुळी सेट असते, जशी जशी मुळी नाही का आपण आणायचं पिशवी फाडायची आणि लावून द्यायचं, म्हणजे याचं त्यांना सक्सेस व्हायचं पर्सेंटेज जास्त आहे, म्हणजे जवळजवळ 99% रोप आपलं सक्सेस होतं याच्यामध्ये.
तर पूर्व मशागत काय काय केली तुम्ही?
आता आम्ही 2 एकरमध्ये जवळजवळ 18-19 ट्रॅक्टर शेणखत टाकलं, नंतर याची नांगरटी करून घेतली. नांगरटी झाल्यानंतर याला रोटर करून हे 4 फुटे आम्ही बेड पाडलेले. तर सरीवर लावायचं काय असं माहिती का, जेव्हा आपण ड्रिप करतो ना तेव्हा वरती लावलेलं चालतं, पण आम्ही हे फ्लडनी पाणी देतो ना त्याच्यामुळे हे सरीत लावावं लागतं पाणी पोचण्यासाठी पावसा.
आणि रोपाचा प्रकार कोणता आहे या?
हे V1 जातीचं रोप आहे, प्युअर V1 आहे. त्याच्यामध्ये बरेच शेतकऱ्यांची फसवणूक पण होते अशी, V1 सांगून दुसरे पण रोपं दिले जातात, पण हे प्युअर V1चं आहे. आणि हे घेताना थोडं गॅरंटेड आपल्या शेतकऱ्याकडून किंवा गॅरंटेड नर्सरीवाला असेल त्याच्याकडूनच घेताना थोडंसं गॅरंटीवर घ्यावं शेतकऱ्यांनी, असंच माझं म्हणणं आहे.
आणि असं बघून समजत नाही का आपल्याला कोणत्या जातीचं काही?
नाही नाही, हे ना कसं असतं, जेव्हा हे वाढतं ना थोडंसं असं, 2-4 फूट होतं ना, तेव्हा त्याच्या पाण्याकडे बघितल्यानंतर कळतं की हे V1 आहे का दुसरं ते S36 आणि बऱ्याच जाती दुसऱ्या. त्याच्यामुळे ते नाही, रोपात नाही कळत, रोपात नाही कळत, रोपात हो विश्वासू माणसाकडूनच घ्यावं लागतं.
हा, म्हणजे रोप घेताना नाही समजू शकत आपल्याला, विश्वासू माणसाकडूनच घ्यावा लागेल. तर तुम्हाला एकूण खर्च किती झाला?
आता हा आमचा 2 एकरचा खर्च आहे ना, आमचा जवळजवळ शेणखताचा झाला आहे, आमचा 75,000 रुपये शेणखताचा खर्च झाला आहे. 4,000 रुपये ट्रॉलीने आम्हाला शेणखत पडलं आहे आणि रोप आम्हाला लागलं आहे 12,000 काडी 2 एकरमध्ये, तर ते 5 रुपयाने म्हणजे ते 60,000 रुपये आमचे खर्च झाले रोपासाठी. परत आणि मजुरांचे आणि परत वावरांचे मशागतीचे हे धरून असे 20-25 हजार रुपये, म्हणजे आमचे 1.5-1.75 लाखापर्यंत आमचं हे 2 एकरचा खर्च झालेला आहे.
आणि आता हे किती वर्ष परत तुम्हाला याचा खर्च नाही होणार?
हा, याचा असतं काही 20-25 वर्षापर्यंत हे झाड चालतं, फक्त त्याची वेळेवर मशागत करणं, त्याची काळजी घेणं थोडंफार.
मग हां हां, म्हणजे फक्त खताचा खर्च परत येईल तुम्हाला ना?
हो, खताचा आणि मध्ये काय आपण आंतरमशागत केली त्याचा खर्च येतो फक्त, बाकी काही खर्चच नाही आला दुसरा काही.
दादा, तुझं शिक्षण किती झालंय?
मी BA झालोय.
तू रेशीम शेती किती वर्षापासून करतो?
आता मला हे 6वं वर्ष आहे.
म्हणजे तू वयाच्या किती वर्षापासून ही रेशीम शेती करतोय?
21 वयापासून करतो माझ्या मते, 20-21 वयापासून.
म्हणजे 5 वर्षाचा तुझा अनुभव झाला. आता या 5 वर्षामध्ये तू रेशीम शेतीमधून किती पैसे कमवले असेल?
हो, 5 वर्ष. तरी साधारणतः 8-9 लाखाचं उत्पन्न होतं मला वार्षिक.
आता तुझी पूर्ण लागवड किती सांगशील का मला?
हो, आता माझी ना 5.5 बिघे लागवड आहे माझी.
अच्छा, आणि तू आता एवढ्यात किती माल विकला एवढ्या एखाद्या बॅचमध्ये आहे का तुझ्या पावत्या वगैरे त्याच्या?
हो, आताची पावती आहे ना माझ्याकडे. आता माझी पावती 130 किलो माल होता माझा, 675 रुपयाने गेला, हायेस्ट गेला मार्केटमध्ये माझा माल.
अभिनंदन तुझं त्यासाठी.
धन्यवाद.
आता हे तुझं एका महिन्याचं उत्पन्न आहे ना?
हो, एका महिन्याचं.
नक्की याच्यात किती सत्यता आहे?
माझ्याकडे पावत्या, प्रत्येक पावती ठेवतो मी सांभाळून, पावत्या बघू शकता तुम्ही, काय अडचण नाही.
म्हणजे जर तू म्हणतोय की एका महिन्याला जर तू 87,000चं उत्पन्न घेतोय तर तू 12 महिने पण बॅच घेऊ शकतो ना?
हो हो. हां, इथून पुढे घेऊ शकतो, कारण की इथून मागं जो कालावधी होता ना माझा, तो पाला अवेलेबल नव्हता माझ्याकडे तेवढा. आता दर महिन्याला पाला अवेलेबल आहे माझ्याकडे आता इथून पुढे.
म्हणजे तू घेऊ शकतो बा.
हो, दर महिन्याला घेऊ शकतो.
हे कारण कसं आहे विचारायचं का बरं माहिती आहे का?
हो.
कारण 8 लाख रुपये उत्पन्न घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
आणि असं हे उत्पन्न एवढं सांगून आहे ना, कसं होतं यूट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये जर आम्ही एवढं उत्पन्न दाखवलं ना तर मग जे काही शेतकरी असतात की ज्यांच्या मनात संभ्रम पण असतो की एवढं शक्यच नाही बा, त्यांच्यासाठी तू काय सांगशील बा या गोष्टीविषयी?
बरोबर बरोबर. हो. नाही, आता मी पण एक शेतकरी आहे, त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांची काही म्हणजे फसवणूक होऊ नये असा याचा विचार तर मी पण करणार आहे. काही खोटं काय नाही याच्यामध्ये, जे आहे ते खरं आहे. आता ही 1.5 वर्षापूर्वी लागवड केली होती आणि आता चौथ्यांदा एक कटिंगला आलंय पाला हा. याला शेणखत भरपूर टाकलं, त्याच्यामुळे पाल्याची क्वालिटी खूप चांगली. त्यानंतर आम्ही याला दाणेदार खत वापरतो. परत मी घरी जीवामृत सुद्धा तयार करतो. जीवामृत तयार करायचं असं असतं की अंडे, ताक, गुळ आणि गाईचं गोमूत्र, परत गाईचं शेणी 8 दिवस मुरून ते आम्ही याला ड्रिपद्वारे सोडतो. त्याच्यामुळे पाल्याची क्वालिटी खूप चांगली येते. आता हे बघा, ही कटिंग झाल्यानंतर ना, म्हणजे आता जेव्हा पहिली कटिंग झाली ना तेव्हा याला 2च काड्या होत्या. नंतर मग ते कटिंग होऊन त्याचा फुटवा वाढतो असा. मग आता एवढा प्रकार आहे बघा, पान बिन असं याचा. आता पहिल्या मोल्टला आहे ना, पहिल्या मोल्टपर्यंत ही एक नंबरचं शेंडा सोडणं, कारण की शेंडा कट केल्यानंतर काय होतं, झाडाची वाढ थांबते. त्यामुळे ही 1 नंबरचं आणि 2 नंबरचं पान पहिल्या मोल्टपर्यंत आपण वापरू शकतो आळ्यांना. त्यानंतर दुसरा आपलं पहिला मोल्ट पास झाला का दुसऱ्यापर्यंत हे 3 नंबरचं पान सुद्धा आपण 1 2 3 हे 3 नंबरचं पानापर्यंत आपण घेऊ शकतो. शेंडा नाही तोडायचा कधीच. त्यानंतर 2 मोल्ट पास झाल्यानंतर ना ही 1-1.5 फुटाचा असा शेंडा कट करायचा आणि तो आळ्यांना खाऊ घालायचा. आणि तिसरा मोल्ट पास झाल्यानंतर आपण खालून डायरेक्ट कटिंग करून आळ्यांना खाऊ घालू शकतो.
आता तुमची बॅच उद्या येणार आहे ना?
हो, उद्या.
तर मग पहिल्या स्टेजमध्ये काय काय करावं लागतंय?
ते कसं असतं, पहिलं आम्हाला ते अंडे घ्यावं लागतं. द्वारकेला ऑफिस आहे नाशिकमध्ये, तिथं गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे. त्या ऑफिसला आधी 10-12 दिवस ऑर्डर द्यावं लागते अंड्यांची. मग ते अंडे येतात आणि त्याची एक तारीख असते हॅचिंगची, म्हणजे त्या तारखेला अंड्यातून आळ्या बाहेर येतात. तर त्या तारखेच्या आता 2 दिवस आपण त्याचे काय ब्लॅक बॉक्सिंग करायची, म्हणजे अशा काळ्या कपड्यात ते अंडे पूर्ण असे बांधून ठेवायचे. म्हणजे त्यांना ऊब भेटली का त्यातून त्या आळ्या बाहेर पडतात अंड्यातून. अंड्यातून आळ्या बाहेर येणार त्या प्रोसेसला काय म्हणतात, हॅचिंग असं म्हणतात. आणि ते 100% अशा बाहेर आल्या का मग त्यांना असं 1 इंचचा असा पाला कट करून त्या मशीननी तर तो पाला त्यांना टाकायचा, खाऊ घालायचा त्यांना तो पाला. असा 8 दिवस त्यांना तो पाला चिरून टाकायचा.
आणि मग 8 दिवसाच्या मध्ये त्या पिरियडमध्ये त्यांचे 2 मोल्ट पास होतात. त्याला काय म्हणतात, बाल्य संगोपन म्हणतात. त्या आळीचं, आळी छोटी असते त्यामुळे त्याला बाल्य संगोपन म्हणतात. आणि ते 8 दिवस झाल्यानंतर ना दुसरा मोल्ट पास झाला का मग त्या आळ्या रॅकमध्ये म्हणजे शेडमध्ये शिफ्ट करावं लागतात नाही का, ट्रेमधून शेडमध्ये शिफ्ट करावं लागतात. त्यासाठी काय करावं लागतं, 1 फुटाचा शेंडा कट करायचा आणि तो त्या ट्रेमध्ये ठेवायचा. आणि जेव्हा आळ्या त्या शेंड्यावर अशा खायलासाठी चिटकतात ना तर तो शेंडा उचलायचा आणि रॅकमध्ये ठेवायचा. मग त्या पूर्ण आळ्या अशा करून आपण रॅकमध्ये शिफ्ट करावं लागतं त्या आळ्या. त्या रॅकमध्ये पूर्ण शिफ्ट केला का तर मग त्यांना पाहिजे तसा स्पेस देऊन जेव्हा आळ्या छोट्या असतात त्यामुळे काय थोडा थोडा कमी जागेत त्या ॲडजस्ट होतात, पण त्यांची साईज वाढलं त्यांना स्पेस द्यावा लागतो. आणि कसं असतं, तिसऱ्या मोल्टपर्यंत त्यांना शेंडाच कापून घालावा लागतो. तिसरा मोल्ट पास झाला का मग आपण खालून पालक आपण त्यांना खाऊ घालू शकतो.
हां, आता ही कितवी स्टेज आहे किंवा कितव्या दिवसाची आळी आहे ही?
आता या आळ्यांना 8 दिवस झाले, म्हणजे आज 8वा दिवस आहे. तर ही त्यांची आता दुसरी स्टेज आहे, म्हणजे दुसरा मोल्ट. आज संध्याकाळपर्यंत हा मोल्ट पास होऊन जाईल. आणि मोल्ट म्हणजे काय असतं माहिती आहे का, तर आळी आपल्या शरीरावरची कात टाकून देते आणि नवीन म्हणजे तिला नवीन नवीन त्वचा तयार होते नाही का असं. आणि याच्यावर आपण जो चुना मारला नाही तितक्यात, त्या चुन्याचे 2 काम असतात. एक म्हणजे मॉइश्चर कमी करायचं काम असतं. आणि काळ्या कसं माहिती आहे का, लहान मोठ्या असतात, काही आळ्या लहान असतात, काही आळ्या मोठ्या असतात. ज्या आळ्या लवकर मोठं बसेल असतात त्या थोड्या मोठ्या असतात साईजनी. तर चुना मारण्याने काय होतं, जो खाली पाला शिल्लक असतो ना तो पाला सुकतो आणि ज्या आळ्या लवकर मोठून पास होतात ना त्यांना तो पाला खाता येत नाही, म्हणजे आळ्यांची एक लेवल होऊन जाते.
आता जसं तुम्ही सांगितलं की आळ्या लहान मोठ्या होतात कधी कधी, बरोबर? तर मग जर झाल्याच लहान मोठ्या तर मग काय प्रॉब्लेम येतो असं?
तर आळ्या लहान मोठ्या झाल्या काय होतं, शेवटला जेव्हा आळ्या कोशावर येतात ना तेव्हा ज्या आळ्यांची स्टेप थोडी पुढची असते त्या काय करतात, लवकर कोश तयार करायला सुरुवात करतात. आणि ज्या थोड्या पाठीमागे राहिल्या असतात त्या काय करतात, त्या कोशावर हिंडतात आणि ती विष्ठा त्यांची त्या कोशावर पडली का तो कोश खराब होतो आपला. त्याच्यामुळे त्या एक लेवल असल्या ना एक सोबत कोश करतात आणि कोश खराब व्हायचं प्रमाण कमी होतं आपलं.
तर या मोल्टचा काही टायमिंग वगैरे असतो का?
हो असतो ना. तर हे पहिले जे 2 मोल्ट असतात ना ते 24-24 तासाचे असतात आणि तिसरा हा 36 तासाचा आणि चौथा 48 तासाचा असतो. पण ते कधी कधी वातावरणानुसार कमी जास्त टायमिंग होतो, पण सरासरी हा टायमिंग सांगितलं हो, हा सरासरी असतोच. आणि हे मोल्ट कसं बसतात माहिती आहे का, प्रत्येक मोल्ट हा 6 किंवा 7 फिडिंग नंतर बसतो, पण ते पण वातावरणावर डिपेंड असतं. कधी वातावरण थंड असतं तर फिडिंग जास्त घेतात, दमट वातावरण असलं तर फिडिंग कमी घेतात आळ्या.
तर हा मोल्ट बसल्यावर आणि मोल्ट पास झाल्यावर कसं काय समजतं आपल्याला?
हा मोल्ट बसल्यावर काय होतं, त्यांचं खाणं बंद होतं आणि त्यांच्या हालचाल मंदावते आणि त्यांचे जे डोकं असतं ना ते थोडं मोठं होतं, चोच त्यांची असते ती बारीक होते. आणि मोल्ट पास झाल्यावर त्यांच्या अंगाची चकाकी येते, हालचाल त्यांची चालू होती, ते खायला सुरुवात करतात, डोकं लांबट होतं आणि चूच मोठी होती त्यांची.
काही काही शेतकऱ्यांकडून ऐकलं होतं की त्यांना आहे ना बुरशीचा प्रॉब्लेम येतो, तर या स्टेजमध्ये जास्त येतो किंवा कधी जास्त येतो ते जरा सांगा.
हो, या स्टेजमध्ये ना बुरशीचं प्रमाण जास्त असतं. कारण काय असतं, आपण हा पाला चिरून टाकतो, त्याच्यामध्ये गॅप तयार नसतो. जो बेड असतो ना खाली, आपण जो बेड जो बघतोय ना याच्यामध्ये गॅप नसतो, त्यात हवा जायला चान्स नसतो नाही का. त्याच्यामुळे बुरशीचं प्रमाण ह्या स्टेजला जास्त असतं. आणि जेव्हा आपण रॅकमध्ये आळ्या घेतो ना तेव्हा आपण मोठमोठे फांदे टाकतो, त्याने काय होतं, गॅप तयार होतो खाली बेडमध्ये आणि मग हवा खेळती राहते.
त्यासाठी आपण काळजी कशी घेतली पाहिजे माहिती का? चुन्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. ओला पाला शक्यतो पावसाळ्यात बुरशीचं प्रमाण जास्त होतं. पावसाळ्यात जेवढा आपला कोरडा पाला टाकते ना, त्याचं आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे जास्त. कोरडा पाला आपण जास्तीत जास्त त्यांना खाऊ घातला पाहिजे. ओला पाला जर आपण त्यांना टाकला तर मग चुन्याचं प्रमाण वाढवावं, ही काळजी घ्यायला लागते.
आता मोल्ट आहे ना, हा मोल्ट पास झाल्यानंतर काय करावं लागेल आपल्याला?
आता मोल्ट पास झाल्यानंतर पहिलं काय करायचं, तो मोल्ट पूर्ण पास होऊन द्यायचा. 100% मोल्ट पास झाला पाहिजे, त्याला घाई नाही करायचा अजिबात. त्यानंतर विजेता म्हणून पावडर आहे, ती त्यांच्यावर अशी धुराळायची. आपण चुनाच्या प्रकारे धुराळला ना, त्याच प्रकारे ती पण धुराळायची. आणि तिचं काम कसं असतं माहिती आहे का? ती जी तुम्हाला बोललो मग ती कात टाकते आळी मोल्टमध्ये, तर ती कात टाकल्यानंतर ती नवीन स्किन असते, ती थोडी नाजूक असते. तर मग तिला काही आजार होऊ नये, त्यांना काही इजा होऊ नये, त्यासाठी ती मेडिसिनचं काम करते ती पावडर.
मग हे कसं काय समजायचं की आपण आज चंद्रिका ठेवायला सुरुवात करायची?
चौथा मोल्ट पास झाल्यानंतर ते कसं तो वातावरण डिपेंड असतं. थंडीमध्ये काय काय आळ्या म्हणजे असं 20 फिडिंग येत्या, 18 फिडिंग येत्या, म्हणजे असं 10 एक दिवस जाते ना त्याच्यामध्ये.
हो.
आणि उन्हाळ्यामध्ये कधी कधी 12-13 फिडिंगमध्ये सुद्धा सॅम्पल पडतो. आता सॅम्पल पडणं म्हणजे कसं, आळ्या असं त्या बेडवर ना रॅकमध्ये असं धागा दिसतो आपल्याला थोडा थोडा नाही का, आपल्या कोळ्याचा का जाळाचा धागा दिसतो तसा धागा त्याचा आळ्यांचा दिसतो.
हो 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 बरोबर.
आणि मग तो धागा दिसला का मग आपण त्याला एक फिडिंग करून द्यायची चांगली. नंतर परत ती फिडिंग त्यांना खाऊन द्यायची पूर्ण. त्यानंतर आपल्याला काही काही ठिकाणी आळ्या अशा कोश विणताना दिसतात, त्या आळ्या दिसल्या का मग परत एक थोडीशी लाईट लाईट फिडिंग करून त्याच्यावर चंद्रिका टाकून द्यायची.
चंद्रिका टाकल्यानंतर किती दिवस लागतात त्याला कोश पूर्ण करायला?
चंद्रिका टाकल्यानंतर 4-5 दिवसात 100% कोश तयार होतात. म्हणजे 2-3 दिवसात तसे कोश तयार होतात बरेच. पण काही आळ्या अशा मागे पुढे असतात ना, मग त्यांना थोडासा वेळ लागतो. काही 1-2 दिवसांनी सुरुवात करतात, काही आधी सुरुवात करतात. जे आधी सुरुवात करतात त्यांचे 2-3 दिवस होऊन जातात, आणि जे लेट सुरुवात करतात त्यांचे 4-5 दिवसामध्ये म्हणजे टोटल 4-5 दिवसात 100% माल तयार होतो आपला.
फिडिंग संपली का आता?
हो, आता फिडिंग संपल्यानंतर, आता हे फिडिंग संपल्यानंतर त्या चंद्रिका टाकायला लागतात. याला चंद्रिका म्हणतात. याच्यावर आळे काय होती म्हणजे त्यांचं पाला खायचा पिरियड संपला का या चंद्रिकेवर चढते ती आणि याच्यावर हे कोश तयार करायला सुरुवात करते. बघा, हे तयार झालेले कोश आहे आणि ते बाकीचे शिल्लक आळे दिसतात ना, त्यांचं अजून ती प्रोसेस अजून चालू झाली नाही किंवा आज संध्याकाळपर्यंत ती चालू होईल आणि 2 दिवसात त्यांचे पण कोश तयार होऊन जातील. म्हणजे अजून 2 दिवसांनी हा पूर्ण माल तयार होणार आहे आमचा.
कोश तयार झाल्यानंतर असं काय असतं की ह्या या टायमिंगच्या आत ते कोश मार्केटमध्ये गेले पाहिजे?
हो, 8 दिवसाच्या वर आपण त्याला ठेवू शकत नाही, कारण की ते काय होतं, ते मधले आळे तो कोश फोडते आणि मग तो जो ते धागा करायची प्रोसेस आहे ना पुढची, तर तो धागा सगट असा निघत नाही ते कोश फोडल्यानंतर आळ्याने. जर आपल्याला काय अडचण आली का कोश आपण मार्केटला नेऊ शकलो नाही, समजा काय अडचण आली आपल्याला, तर मग त्याला पर्याय म्हणून आपण ते कोश वाळून ठेवू शकतो.
मग एकदा की वाळवले त्यानंतर त्याची लाईफ वाढते का?
हो, मग ते वाळून जर ठेवलं ना आपण, मग ते किती पण दिवस ठेवू शकतो आपण, त्याचा काही लिमिट नाही त्याला मग.
पण वाळवल्यावर वजन वगैरे कमी होत असेल ना?
हो, वाळवलं ते परवडत नाही. कसं होतं माहिती आहे का, वजनात निम्मा फरक पडतो त्याच्यामध्ये वाळल्या कोसात आणि वाळलेल्या कोसात, आणि रेट आपल्याला असं दुप्पट काही भेटत नाही, त्याच्यामुळे ते परवडत नाही वाळून ठेवलं.
जे वाळलेलं याचा जास्तच भेटतो ना पण मग आपल्या.
हो, रेट जास्त असतो पण वजन निम्म होतं, मग त्यांनी दुप्पट रेट दिला पाहिजे ना त्याला, पण असं दुप्पट रेट भेटत नाही.
अच्छा, म्हणजे वाळून शक्यतो वाळून परवडतच नाही.
हो, वाळून परवडत नाही, पण तो एक पर्याय म्हणून आपल्याला त्याचा वापर करू शकतो आपण, नाही का.
तुमची बॅच कधी फेल गेली का, किंवा बॅच जेव्हा फेल जाते त्याचं काही कारण असतं का?
माझी एकदा जेव्हा नवीन मी सुरुवात केली ना, तेव्हा मला एवढं काही नॉलेज नव्हतं त्याच्यामध्ये आणि माझं शेड साधंच होतं नाही का, खाली कोबा नव्हता आणि कोबा नसल्यामुळे काय एक आमच्या मळ्यामध्ये ना मुंग्या खूप असतात, तर त्या मुंग्या त्या रॅको चढून त्यांनी ती माझी मुंग्यांमुळे बॅच एकदा फेल गेली होती. आणि दुसरं कारण असं एक आजूबाजूला फवारण्या नको कीटकनाशकच्या नाही का.
फवारण्या म्हणजे शेडवर फवारण्या की पाल्यावरती आजूबाजूला फवारण्या?
पाल्यावर पण नको आणि शेडच्या जवळ पण नको आहे.
त्या गोष्टीला त्या खूप जास्त सेन्सिटिव्ह असतात.
हो, त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे.
तुम्ही रेशीम शेतीच का निवडली आणि जमिनीमध्ये दुसरे पिकं नाही करते का तुम्ही?
नाही नाही, दुसरे पिकं नाही करत मी. पहिले करायचो मी, कोबी करायचो, टमाटे करायचो. पण कसं होतं माहिती का, मला टमाट्यात पैसे पण व्हायचे, माझे दोन दोन तीन बिघे टमाटे राहायचे. पण काय व्हायचं, एक वर्ष पैसे व्हायचे, परत दुसऱ्या वर्षी पैसे व्हायचे याची गॅरंटी पण नव्हती. आणि परत एक वर्ष असं यायचं का लागवड सुद्धा फिटत नव्हता. आता जर तुम्ही कोबीचं बघितलं ना, कोबीचं 50 पैसे किलो कोबी जाते आता आणि 60-70 पैशाला कोबीचं रोप मिळतंय. आणि त्यात आपण कोबीचा कंद 1 किलोचा बनवला तर त्याचे पैसे आपले वसूल होणार, तरी वसूल होतेच नाही, पण काहीतरी आपलं थोडंफार भांडवल सुटतंय. एवढं अवघड आहे, म्हणजे उत्पन्न शाश्वत नाही त्याच्यामध्ये. याच्यात कसं आहे, उत्पन्न शाश्वत आहे याच्यामध्ये. आज आपण बघितलं तर नोकरीवाल्याचं प्रगती जास्त असेल शेतकऱ्यापेक्षा. याचं कारण काय माहिती का, त्याला माहिती आहे आपल्याला 15,000 किंवा 20,000 हे आपल्याला परफेक्ट आहे ना, त्याला शाश्वती नाही उत्पन्नाची. त्याच्यामुळे नोकरीवाला कधी शेतकऱ्याला सरस आहे थोडक्यात नाही का.
एका एकरीचा हिशोब कसा आहे तुमचा?
एकराचा हिशोब असा असतो, म्हणजे आपला ते कसं असतं, पाल्यावर डिपेंड असतं, आपला पाला कसा आहे, आपलं शेड कसं आहे, त्याच्यावर डिपेंड असतं. तरी सरासरी एकरामध्ये 300ची किंवा 250ची बॅच निघती, तर मी 250ची बॅच एका एकरमध्ये घेतो. पाला कमी नको पडायला नाही शेवटला, त्याच्यामुळे मी 250ची घेतो, जास्त काही 300ची घेत नाही, बस मी 250ची बॅच घेतो एका एकरमध्ये. तर एकरामध्ये 250ची बॅचला समजा 200 किलो तुम्ही माल काढला, मी 250 किलो पण काढतो, पण समजा नवीन शेतकरी समजा त्याला काही जमलं नाही, अडचण आल्या, तर 200 किलो त्यांनी माल काढला तर त्याची रेट कसा असतो क्विंटलचा, 40,000 रुपये, 50,000 रुपये किंवा 60,000 रुपये हा क्विंटलचा रेट असतो. आपण 40,000 रुपये जरी क्विंटलचा रेट धरला तरी आपला 200 किलोचे 80,000 रुपये आपल्याला ते होतात.
आणि तुम्हाला खर्च किती लागतो तेवढ्याला?
खर्च आता एक एकरमध्ये समजा 10,000 आपण खतं टाकतो, रासायनिक खतं, आणि त्यानंतर शेणखत बिनखत वर्षातून 2-1 वेळेस करतो आपण शेणखताचा खर्च, तर तो बाजूला करू आपण खर्च. एक मिनिट, 10,000 रुपये रासायनिक खतांचा खर्च होतो आपल्याला एका बॅचच्या नंतर, आणि बाकीचा शेडमध्ये 5-1 हजार रुपये खर्च होतो आपला.
अच्छा, म्हणजे ते मार्जिन तुमचं जास्त आहे म्हणजे या धंद्यामध्ये त्याच्या.
हो, मार्जिन जास्त.
मग रेशीम शेती परवडते का?
100% परवडते, फक्त करणारा पाहिजे त्यासाठी. आपण कसं समजा बाहेर आपण कंपनीत कामाला जातो, 8 घंटे कसं आपण काम करतो, तसं तुम्ही आपलंच म्हणून इथं सकाळी 2 घंटे करा, संध्याकाळी 2 घंटे करा, फक्त प्रॉपर लक्ष द्या त्याच्याकडे, सगळ्या गोष्टीची काळजी घ्या, पाला व्यवस्थित बनवा, तुमचं शेडचं वातावरण मेंटेन करा, तर 100% परवडते रेशीम शेती.
व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.